Sanej Ayurvedic food supplement and medicine. Kolkata येथील डॉक्टर महिलेवर झालेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून नामपूर येथील डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चात नामपूर परिसरातील डॉक्टर असोसिएशन यांनी कलकत्ता येथील एकतीस वर्षीय महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार व निर्घृण हत्या प्रकरणी निषेध म्हणून नामपूर येथील साक्री रोड चौफुले ते नामपूर परिक्षेत्र पोलीस चौकी येथे निषेध म्हणून मूक मोर्चा यावेळी साडेनऊ वाजता काढण्यात आला. या मूक मोर्चामध्ये सर्व सभासद, नामपूर डॉक्टर असोसिएशन, नामपूर पॅथॉलॉजी लॅब संघटना व नामपूर केमिस्ट असोसिएशन हे सहभागी होते. यांनी सदर नामपूर इथं आउटपोस्ट जायखेडा इथं सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट यांच्या हातात निवेदन देऊन आपली उपस्थिती दाखवली.
मी डॉक्टर रश्मी गायकवाड, नामपूर. आम्ही सर्व नामपूर डॉक्टर असोसिएशनतर्फे, केमिस्ट आणि लॅब असोसिएशनतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आहे. हा आमचा मूकमोर्चा आहे. जे काही अ, घटना घडली आहे ती अतिशय वाईट आणि निर्घृण अशी घ- घटना आहे आणि त्याचा आम्ही परिपूर्ण सगळेजण मिळून निषेध करतो आहोत.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.